कुठं चालली?
अहो मी ना बाबाकडे चालले.
कोणत्या बाबाकडे?
अहो आपल्याला पोरग होईना ना, ते बाबा का पोरग मागते ना जाऊन.
हा, काय आहे, डोक्यात फरक आहे का तुझ्या?
काय झालं?
बाबा कस काय पोरगा देईल तुला?
अहो म्हणजे बाबा देतो ना मंत्रानी.
मंत्राने पोरं होतात का?
हा मग
कोणी सांगितलं तुला?
मग मला माहिती आहे, त्या मा मैत्रिणीला झाले ना, त्या पपीला, तिला तीन पोरं झाले बाबामुळं.
किती बाबामुळे?
हो
काय तुम्ही काही डोक्यात खोळ घालता?
हो तुम्ही आता टाइमपास करू नका. हे बघ सगळं आवरलंय, स्वयंपाक होईल, जेवण करून घ्या, मी पटकन बाबाकडे जाऊन येते.
पोरगा मी देतो, चाल.
आता तुम्ही देत होते तर एवढा दिवस का होईना मग? हा
मग प्रयत्न कमी पडले असतील, करतो अजून प्रयत्न.
आता काय म्हातारे झाल्यावर प्रयत्न करीता का?
म्हातार झालो काय?
हा एवढ्या तरुण वयामध्ये तुमचे प्रयत्न सक्सेस नाही झाले तर आता काय म्हातारपणात होणार आहे? हा
मी मला म्हातार म्हटलं कोण?
कोण म्हणजे मग पोर का होईना?
अगं प्रयत्न करावे लागतात. काही लोकांना दहा वर्ष बी होत नाही, काहींना वीस वर्ष बी होत नाही.
हा का?
हा.
बरं जाऊ द्या, ते नंतर प्रयत्न करा. आता तुमचे प्रयत्न लय झाले, मी आता बाबाकडे जाऊन येते.
अरे हे बाबा वगैरे सगळे भोंदू असतात.
तुम्ही गप्प बसा हो, तुमचं तुमचंच नका हाकीत बसून.
अगं कुठं जग कुठं चाललं, तू कुठं चालली?
मी बरोबर जगाच्या बरोबर चालले मी.
तू मध्ये चाल.
हा नाही नाही मधी नाही येणार मला, आता जाऊ द्या बरं.
अरे बाबा नाही
तुम्ही ना मध्ये काय म्हणते ते मध्ये आडखाटे आणू नका.
जाशीलच का?
हा जाणारच आहे मी.
पाहिजेच का बाबा तुला?
मग बाबा मो अहो तो बाबा लई जणांना पावलाय, त्याचं लय मोठं आहे माहिती आहे का?
काय येडी तू येडी.
नाव किती मोठं आहे त्याचं. हा आता त्या फशीला झालं, परत त्या दुसऱ्या त्या पपीला झालं, सगळ्यांना पोरं झाले त्याच्यामुळं.
ते नवऱ्यामुळे होतात, त्यांचं नाव होतं.
मग हा नवऱ्यामुळे होत्या तर मी का वांजुटी राहिले एवढ्या दिवस?
पण होय,
हा जा तिकडे वा जेवण ठेव, ज्या तिकडे गॅस वाट्यावर पा स्वयंपाक करेल, जेवून घ्या.
नाही झालं का मग पाहतो तुझ्याकडे.
हा तुम्ही पहा ना बाबाचं पावर आता.
हा पाहतो ना.
मग
काय येड्यावानी करते ही बाई. आयलं या बायांना काय करावं, या बाबा बोंधू बाबा सोडतीच नाही. जाऊ द्या, एकदा ना पायावर कुऱ्हाड पडली, पाय मोडला का यांचा, मग यांना कळेल आपण काय बोलणार.
जय घाले बाबा की जय. घाले बाबा घाले बाबा गिराईक आले बाबा, घाले बाबा गिराईक चाले बाबा, गिराईक गेले बाबा, बाबा खुश झाले बाबा. आपलं नाव घाले बाबा म्हणायला याचं कारण आले बाबा, गेले बाबा, केले बाबा, चालले बाबा. काम फट्टे करणार पण गिराईक यायला पाहिजे.
बाई इथंच पत्ता सांगितला त्या मामैत्रिणीने मला, म्हणा इथंच राहतोय तो घाले बाबा, त्याचंच घर दिसतंय. चला आता जाऊन पाहते, बाबाला सगळं सांगते. बाबाला म्हणाल बाबा पाव बाबा मला एकदाचा.
बाबा हाय वाटतं इथंच बसेल. बाबा बघू बाबा.
आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद. बसा. काय समस्या आहे? पण कुठून आलात?
बाबा मी आहे ना लय लांबून आले.
हा, लांब होऊन कशाला आली? बारीक होऊन आखूड होऊन यायचं.
म्हणजे लांबून आले दुसऱ्या गावावरून.
हा हा हा, अंतर लांब आहे. हा हा, बोला.
हा बाबा माझी खूप मोठी समस्या आहे.
आप किती मोठी? एवढी मोठी, एवढी एवढी, किती मोठी?
तेवढ्या समस्येचं निवारण केलं ना तर एकदम देवाच्याच रूपात आले समजायचं तुम्ही.
हां
हा तर माझी समस्या अशी बाबा, माझ्या लग्नाला दहा ते बारा वर्ष झाले.
हां,
मा
दहा आणि बारा म्हणजे बावीस वर्ष झाले.
नाही नाही म्हणजे दहा बारा वर्ष झाले.
हां, असं असं.
हा पण मला अजून लेकरू बाळच होईना.
हा, बोला पुढं. लेकरू बाळ होईना? होईल ना, होईल होईल होईल.
हा होईल का? देव पावला बाबांनी होईल म्हटले म्हणजे होईल.
हो हो हो, होईल म्हणजे कसं होईल?
हा
आमचा आशीर्वाद घेऊन.
हा बाबा तुमचे आशीर्वाद घ्यायसाठीच तर आले मी एवढ्या लांब.
हो का?
तुम्हाला सांगते तुमचं इतकं मोठं ऐकलंय ना मी नाव.
हा, मोठं. हा, हो हो,
त्या माझ्या मैत्रिणी ना त्या तुमच्याकडे येऊन गेल्या ना, दोघी जणींना पोरं दिले ना तुम्ही, तुमच्यामुळेच झाले ना ते.
दोघींना पोरं झाले. हो हो.
हा
आणि एक
हा
घाले बाबा घाले बाबा घाले बाबा आले बाबा घाले बाबा केले बाबा गेले बाबा, म्हणजे कितीतरी पेशंट आले राहिले, त्यांनी आशीर्वाद घेतला आणि ते जसे घरी गेले ना
हा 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 हम्म.
संसाराला लागले.
तुमचं नाव घाले बाबाच आहे ना?
घाले बाबा.
हा हा बरं मी काय म्हणते घाले बाबा, तेवढं माझ्या प्रयत्नांना यश द्या.
हा,
लई दिवसाची आमची तळमळ चालू आहे का आम्हाला एखादं लेकरू बाळ व्हावं झालं पाहिजे.
बरं, आता तुम्ही एकटे यायले का दोघं?
नाही माझा नवरा आहे ना बाबा, त्यांचा आहे ना विश्वासच नाही या गोष्टीवर, तर मला सुद्धा येऊन नव्हते देत, पण मी कशी तरी बळजबरीने आले तुमच्याकडं.
एक काम करायचं,
हा
हात बघू.
हा
हां, नवरा दारू बिरू पितो का?
दारू दारू पेते थोडी थोडी, जास्त नाही पेत. पण बाबा आहे ना पोरच का नाही होत, हाच मोठी समस्या आहे माझी.
मग त्याला कारण एवढंच नडेल का तो माणूस दारू पितो पण दिवसा पित नाही, रात्रीचे पितो.
हा हा हा
तर आपण एक करायचं.
हा
हा, बरोबर आहे.
समस्या ही मुलाबाळाचीच आहे ना, तर मग हे मुलाबाळाच्या समस्या करता दोन महिने माझ्याजवळ राहावं लागेल.
हो बाबा. हां. काय?
हो, पाहिजे असेल तर
तुमच्या जवळ म्हणजे
या माझ्या आश्रमामध्ये.
मला राहावं लागेल?
हो, डे नाईट इथंच राहावं लागेल. आणि दोन महिन्यानंतर ते सगळे वेद मंत्र तंत्र प्रयोग सगळे पूर्ण झाले का घरी गेल्या गेल्या
हां. हां. हां.
लगेच मुलगा होणार.
हा का? पण बाबा आता तुम्हाला सांगू का, दोन महिने कसे राहणार हो मी?
हं. हं.
माझा नवरा घरी एकटा आहे ना.
हं.
एक तर माझ्या नवऱ्याला आहे ना करमत नाही माशिवाय.
मग मी काय करणार? मग आपल्याकडे तो उपाय होणार नाही.
बाबा दुसरा काही मंत्र नाही का तुमच्याकडे?
हं. नाही, आपल्याकडे दुसरं इथं ज्या जी व्यक्ती थांबते तिला देव प्रसन्न होतो.
हां. म्हणजे म्हणजे मी इथं दोन महिने काय करायचं बरं बाबा?
माझ्या सान्निध्यात राहावं लागल.
हा का?
हो, आणि मी सांगल तसं वागावं लागल. ज्या वस्तू खायला दिल्या, वापरायला दिल्या, लावायला दिल्या, तो प्रयोग सदोदित करावा लागल. आणि मी ज्या मंत्राचा जप सांगेल तो मंत्र सारखा घोकीत राहावा लागणार आहे.
हां. म्हणजे रात्रभर का?
नाही,
हां.
मंत्र का काय रात्रभर असतात का?
हां हां.
दोन कडव्याचा मंत्र राहतो, तेवढा म्हणायचा दोन किंवा तीन वेळा झालं. पण तिथून माझ्यापासून हलता कामा नाही.
हां, मग तुमच्यापाशीच बसून राहायचं का?
बसायचं या झोपायचं या करायचं.
झोपायचं आहे बी?
हां हा म्हणजे मग आता झोपायला कुठं जाणार रात्रीच्या वेळेला?
झोपायचं आहे बी?
आपल्या जंगलामध्ये आपलं का
हां हां.
झोपायला कुठं जाणार? इथं किंवा शेजारी.
मी काय म्हणते बाबा, एवढं दोन महिने मला शक्य नाही हो इथं राहणं.
नाही, मग मी येतो दोन महिने तिकडं तुमच्या घरी.
नाही ना. काय?
सोपं, हां सोपं आहे.
म- म्हणजे तुम्ही घरी पण येता का?
घरी कसं दिवसभर मी इकडं आश्रमामध्ये माझे पेशंट पाहणार आणि संध्याकाळच्या वेळेला येणार, रात्रीच्या वेळेला.
हां. हां. माझ्या घरी का? पण म्हणजे तिथं तिथं येऊन काय करणार तुम्ही?
मग तिथं आल्यानंतर जे मंत्राचा प्रयोग आहे
हां. हां.
तो मी सांगणार, त्याप्रमाणे तुम्ही वागायचं आणि ते मंत्रांचं उजळणी करायची का तुम्हाला.
पण तुम्हाला सांगू का बाबा, घरी कसं आहे माहिती आहे का, माझा नवरा आहे ना लय विचित्र आहे तो. त्याला आहे ना आवडत नाही आहे बाबा भक्त. तो उगाच तुम्हाला काहीतरी बोलेल. तो आहे ना आपल्याला जवळ राहून नाही देणार. त्याच्यामुळं दुसरा काही उपाय नाही का त्याला?
रात्रभर आपण एकत्र नाही राहायचं, फक्त एक तासभर एकत्र राहायचं, पुन्हा आपल्या नवऱ्यासोबत राहायचं. तसं काही माझा अट्टहास नाही आहे.
हां हां.
फक्त एक तास सुट्टी काढायची रात्रीतून कुठल्याही एका तासापुरती.
हां हां. म्हणजे ये.
हां, मी तेवढ्यापुरता मंत्र देणार आणि आपण कार्यरत करायचं.
हां.
कार्यरत म्हणजे?
कार्यरत म्हणजे आपलं कार्य सिद्धीला न्यायचं आहे.
हां हां.
हं.
म्हणजे हां, म्हणजे तुम्ही रोज येणार का माझ्या घरी?
आपल्याला मुलाकरता. हो,
एक तास?
दोन महिने. हा, दोन महिने ती ड्युटी मला काही कारण नसतं माझा आश्रम सोडायची पाळी येते बाबा.
हां हां.
हां, आणि पेशंट जरा व्यवस्थित आहे, पण काही कारणास्तव त्या पेशंटच्या मनावर परिणाम असल्यामुळं, नवरा चांगला नसल्यामुळं त्या काही गोष्टी भोगाव्या लागतात कोणाला?
हं.
पेशंटला.
हां.
म्हणून मला पेशंटकरतासुद्धा हं,
तुम्हाला सांगते बाबा, आता सुद्धा मा नवरा इतका खवळला ना माझ्या, मला येऊन देत नव्हता.
हं.
मला म्हण काय चालली बाबा भक्तांक, चाल वय घरामध्ये. तेव्हा आता तुम्ही तिथं आल्यावर काय होईल मग? आणि एक तास थांबायचं म्हटले हो, मग तर तो तर मला डायरेक्ट चिरूनच टाकील तिथं. हं?
तुम्ही एक देवघर म्हणून एक शेजारी खोली बांधा आणि त्या खोलीमध्ये मला गुप्त ठेवा.
हां
मग मी तो मंत्र तुम्हाला मारील बोलून घेतल्यानंतर मग तुम्हाला मूल होईल.
हां हां. म्हणजे ते गुप्त खोलीत तुम्ही राहशाल का?
हां, तुझ्या नवऱ्याला काही माहितीच करायचं नाही ते.
हं, हं. आणि मग ती मी तिथं यायचं का मग?
हो, एक तासभर माझ्याकडे यायचं, मी सांगल तो मंत्र जपायचा
हं, हं,
आणि दोन महिन्यात सगळं कार्य तुमचं सिद्धीला जाणार.
हं. पण बाबा, अहो तुमच्या वयाकडं पाहून मला वाटत नाही हो का मला पोरगं होईल म्हणून.
हं?
म्हणजे एक तास राहिलं तर तुम्ही म्हणता पोरगं होईल. माझा नवरा एवढा धडधाकड आहे तरी मला बाळ होईना. दहा वर्ष झाले, दहा वर्षापासून तो प्रयत्न करतोय तरी मला पोरगं होईना. तेव्हा एक तासात काय होईल हो?
चुकली तू, चुकली.
हा चुकले?
हो, माझ्या सानिध्यात येऊन तुझा नवरा करतो ते मी नाही करणार.
हा नाही का?
नाही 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 नाही, मी मंत्राचा प्रयोग करणार, देवाची आराधना करणार, वनस्पतीचा उपयोग करणार, त्याच्याद्वारे पैसे पिल्लू होणार.
हा हा हा. हा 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 का?
हो, हे वयाचं तुझा नवरा करतो ना तुला, ते मी नाही करणार, त्याच्या विरोधात करील.
हा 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 हा. अच्छा.
आणि तो जर असं झोपून करीत असेल, मी तसं नाही करणार, मी असं प्रयोग करून मग करणार.
हा. म्हणजे कसा प्रयोग करणार तुम्ही?
तुमचा जो नवरा आहे ना, धडीधाकट आहे, तर तुम्ही एकत्रच असल्यावर तुमचं कसं होतं असं, आमचं तसं नाही, आमचं असं, पण मुलंच झालं पाहिजे.
हा. हो. हा हा का?
हो.
हा. पण बाबा, या असं मंत्रतंत्रांनी जर पोरं झाले असते तर मग बायांनी लग्नच काला केलं असतं बरं?
हं? हं. त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडं नाही.
नाही आहे का?
नाही.
पहा बरं बाबा, तुम्ही एवढे अंतर्यामी बाबा आहे, तुमच्याकडं सुद्धा या प्रश्नाचं उत्तर नाही आहे, तेव्हा आम्ही सर्वसामान्यांनी काय करायचं सांगा बरं?
आमच्या मागे लागायचं.
म्हणजे तुमच्या मागं?
हां मग मा कारण कसं तुम्ही प्रश्न करायचे, त्याचे उत्तर आम्ही द्यायचे, नुसते दिवस दिवस लोटीत राहायचे असं नाही.
हां हां
थांबून घ्यायचं आणि आमच्याकडे येत राहायचं.
बाबा बाबा तुमचं लग्न झालंय का?
हां हो, लग्न झालं ना.
हा ना?
हो हो.
किती पोर आहे?
पोरं पोरं कसले
हा म्हणजे तुम्ही अजून तुम्हालाही होईल नाही का?
नाही.
मोकळेच आहे अजून?
हो, आम्हाला झालेच नाही तर काय करणार.
म्हणजे बायको असून नाही झाले?
नाही झाले.
मग तुम्ही बाबा झाले तुम्ही दुसऱ्याला पोरं देते, अजून तुम्हालाच पोरं नाही झाले तेव्हा तुम्ही दुसऱ्याला काय मंत्र देणार आहे?
हं.
हा बाबा, हे नाटक आहे ना, हे बंधू बाबाचे, हे बंद करा.
हं.
मला वाटलं खरंच तुम्ही लई अंतर्यामी खूप मोठे बाबा आहे का काय, पण तुमच्या बोलण्यावरून पाहिलं मी, तुम्ही ना भोंदू बाबा आहे, भोंदू बाबा.
हं. हे चुकीचं बोलली पोरी.
तुम्ही दुसऱ्याला लुबाडतात, बाकी दुसरं काही नाही करीत.
नाही नाही, असे सुंदर मुखडे आम्ही दोन महिने ठेवूनच घेणार. हां.
बाबा तुमची वासना चांगली नाही, मी पाहिलं इथं आल्यावर तुम्ही फक्त पैशासाठी करताय, तुम्ही काय कोणाला गुण बिन काय देत नाही.
हं. पैसे नको, पैसे किती लागतात आम्हाला, फक्त हे पाहिजे, पैसे नको आहे.
नाही नाही, बस बस येते बाबा, इकडं भेटले दुसरीकडं नका भेटू आता. हा किती जणांना लुबाडला आतापर्यंत?
मी काय म्हणतो, आम्हाला फक्त
हो काय करू राहिले बाबा तुम्ही
ते दोन महिने
आतापर्यंत? किती जणांना लुबाडलं?
काहीच नाही, दो दोनच.
हा बास करा आता, ये नाही तर तुमच्या नावाची कंप्लेंट देईल पोलीस स्टेशनला.
कुठं?
पोलीस स्टेशनला.
नाही नाही, पोल्ट्रीमध्ये सगळ्या कोंबड्या आहेत.
हा येडपांघरून पेडगावला नका जाऊ आता.
मग कुठं जाऊ? मग तुम्ही थांबा, आम्ही कुठं जाते नाही.
हम्म. स्वतःची बायको सांभाळा आधी, आधी तिला पोरग काढा, नंतर दुसऱ्यांच्या बायांना काढा.
पण ती तिकडे घरी आहे, तुम्ही इथे आहे ना.
हो चळले तुम्ही, चळले म्हातारपणात आहे ना तुम्ही, चळले, तुमच्याच्याने काम होईना ना, म्हणून या असं या असं आहे ना, या असं पांघरून आहे ना, आणि या असे गंटिळे लावून तुम्ही दुसऱ्या बायांना लुबाडी त्या पैशासाठी.
हां
आता परत जर लुबाडायचा प्रयत्न केला ना मग गाठ माझ्याशी, मला माहिती आहे तुम्ही कुठं राहत्या, तुमचा पत्ता काय काय, तुम्हाला आहे ना पकडूनच देईल.
हां, एक काम करायचं, झाकली मूठ सव्वा लाखाची कुठंच बोलायचं नाही.
हा वा रे वा वा, झाकली मूठ सव्वा लाखाची म्हण. हा किती लुबाडला आतापर्यंत बायांना? काय म्हणतो, दोन महिने घरी माझ्या इथं राहा, इथं नाही राहिलं तर मी तुमच्या घरी येतो. खो छोटीशी खोली बांधा, त्याच्यामध्ये एक तास माझ्याकडे या, एक तास काला या रे, काला या तुझ्याकडं? अय म्हातारड्या, काय तुझ्याकडं काय करायचं एक तास येऊन? हा बाबाचं रूप घेऊन बसलाय ना, हा पैसे कमवायसाठी.
म्हातारड्या माझे
हट, हात नाही लावायचा, जा काय जा, एकच ठेवून देईल. वा रे वा.
बाई मा नवरा म्हणत होता ते बरोबर आहे, खरंच ये लोक लय भोंदू बाबा राहत्या. हा तरी पण मा नवऱ्याने सांगितलंच म्हण तू जाऊ नको, येड्यावानी करू नको, मी आहे ना म्हणे. हा त्याचं ऐकलं नाही मी. चाल बाई शेवटी नवऱ्याकडेच जावं लागल, या अशा माकडांनो काय विश्वास ठेवायचा. चला आता घरी जाऊन प्रयत्न करतो काहीतरी आम्ही दोघं जण.
ह्या जगात शहराला सव्वा शेर कोणी आहे? आपल्याला मला स्वतःला असं वाटत होतं का आपण हे सोंग घेतल्यानंतर आपल्याकडं खूप लोक येतील आणि आपली हौस बी पुरी होईल आणि भारी भारी चित्र भेटून आपण खूप मजा करू. पण नाही, आपली चूक एवढी मोठी झाली का आपण ते जाणून घ्यायला लागत होतं का कुठल्या झाडावर ठोका टाकायचा. आपण ते भानावर राहिलं नाही म्हणून आपल्याला शहराला सव्वा शेर मिळाला. नको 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 नको, हे खोटे नाटे प्रयोगच नको. आत्ता आपल्या आपल्या प्रपंचाला आपण लागू. ह्या याच्या ह्या विषयात काही खरं नाही, रट्टे खायचं काम आहे बाबा. चला.